देगलूर के शेखापुर गांव में रेती माफिया की मनमानी से मुकामी लोग परेशानी से दो चार हो गए हैं। रेती माफिया ने बिना इजाज़त लोगों के प्लॉटों पर रेती का ज़ख़ीरा कर दिया है। प्लॉट मालिकों ने अपने प्लॉट से रेती हटाने को कहा, लेकिन रेती माफिया ने प्लॉट मालिकों को ही धमकियां दे दी। रेती माफिया की इस गुंडागर्दी के खिलाफ प्लॉट मालिकों ने एहतजाज शुरू कर दिया है। तहसील दफ्तर के बाहर प्लॉट मालिकों ने सिलसिलावार एहतजाज शुरू किया है। एहतजाजियों में बालाजी पांडुरंग खाड़ेकर, पांडुरंग गंगाराम पाटिल खांडेकर, विठ्ठल हैबतराव पाटिल खांडेकर, मोहनराव रामराव, तेजस पांडुरंग, राजेश्वर मोहनराव, माधव मारुति, हनुमंत प्रभु, बड़ीराम वेंकटराव, हनुमंतराव वेंकटराव, गंगाधर पांडलक और संतोष गंगाराम खताड़ शामिल हैं। एहतजाजियों ने इंतबाह दिया कि इनके प्लॉटों से रेती नहीं हटाई गई तो वो मज़ीद शिद्दत के साथ एहतजाज किया जाएगा।
शहरामध्ये आपण पाहू शकता की आज साखळी उपोषणकर्ते आज बसलेले आहेत साखळी उपोषणात आणि यांचे प्रमुख मागण्या जे आहेत त्यांना आपण प पाहू शकता की आज गेले आहेत उपोषणकर्ते साखळी उपोषणात. नेमकं बालाजी पाटील हे जे प्लाटधारक आहेत त्या प्लाटधारक आज येथे आपण पाहू शकता की दिगंबर भीमराव गणपतराव जयवंतराव किशनराव गणपतराव तसेच मारुती आनंदराव पांडुरंग गंगाराम हे प्लाटधारक आहेत. रामाराव खंडेराव मोहनराव रामाराव हनुमंतराव खंडेराव वैजराव यशवंतराव शंकरराव मार्तंडराव विठ्ठलराव हैबतराव हे एवढे जे लोक आहेत की आपल्यासोबत बालाजी पाटील आहेत. पाटील, नेमकं हे प्रकरण केव्हापासून आहे आणि वाळू जे धारक टाकलेलं आहे त्यांनी आपलं काय म्हणणं आहे?
याच्यावर एक महिना झालेला आहे. आज जवळपास एक महिन्याच्या जवळपास होल आहे. हे तर आम्ही एक दोनदा तीनदा टे टेंडर गुत्तेदाराला सांगितलो, ते रसूल म्हणायचं आहे त्याला.
काय नाव तुमचं, पूर्ण नाव काय?
आमचं माझं नाव बालाजी पांडुरंग पाटील, तारखाचं नाव आहे रसूल रसूल
हम्म. कुठले कुठे राहणार आहे कुठले?
रसूल पिंजारी आटकळीकर.
बरं बरं.
तर त्याला मी सांगितलो तर ते मला काढतो काढतो म्हणले, आणि अगर जाग्यावर गेलं रे रेतीच्या तर तिथं गोंडू लोकं ठेवलेच ताई, आम्हाला ज मारण्याची धमकी देतात. अहो त्याला सांगितलं ऐकत नाहीत. पुन्हा मग मी कायद्याच्या प्रमाणे काय केलं, त्याला निवेदन दिलं पहिल्या बारला, पोलीस स्टेशनला निवेदन दिलं, तहसीलला निवेदन दिलं, कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलं, तर कुठं काहीच काम झालेलं नाही, कोणावर कारवाई झालेली नाही, कुठं काहीच नाही. त्यांना एकदम आवर त्याला तीन बरस ती तीन हजार बरस करायचं ना दहा हजार बरस तिथं कुपा गाठला, परंतु त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. म्हणून पुन्हा निवेदन दिलं उपोषणाला बसतो बाबा म्हणून. पुन्हा आमच्या गावचे समदे प्लाटिक धारक लोक म्हणले आपण समदे मिळून उपोषणाला बसूत, मग त्यांना कसं रिकामी करणार नाही बघूत म्हणले.
नेमके किती जण प्लॉट धारक आहे त्याच्यामध्ये?
आता आम्ही कमीत कमी प पंधरा आम्ही इथं बसलेले आहो, पंधरा जण इथं आहो.
बरं बरं.
आता परवानगी घेतला साहेब काय नाही, त्या तहसीलदारला माहीत, पुन्हा कलेक्टरला माहीत, हे हो आणि पोलीस स्टेशनवाल्याला माहीत, आम्हाला काही माहीत नाही. आम्हाला एवढं सांगतो की त्यांनं मला तहसीलदार परवानगी दिला, तर तहसीलदार आमचे पलाटिंगचा तहसीलदार साहेबाला काय अधिकार आहे?
कमीत कमी आम्हाला विचारून गावामध्ये चार माणसाला विचारून पलाटिंग द्यायची आमची, तर त्यांना म्हणतो मला तहसीलदार दिला, तर तहसीलदार साहेबाला काय अधिकार आहे आमचं पलाट द्यायचं? म्हणजे म्हणणं एवढंच आहे.
ते जो कब्जा करायला आहे म्हणजे आम्हाला त्या पलाटापासून वंचित करण्याची त्याची तयारी आहे. आणि कदाचित त्याच्याजवळ एवढी गुंडगीती गीती आहे की आम्हाला मारण्या जीवे मारायची देखील त्याची तयारी आहे. त्या प्रकारचे आम्ही साहेबाला विनंती केलो की बाबा आम्हाला वरसा म्हणजे आम्ही तिथं काय येऊ शकत नाही, म्हणजे आम- तिथं पाणी नाही साहेब, पाणी नसल्यामुळं शाळा नाही, लेकराचं शिक्षण नाही, त्याच्यामुळं आम्ही येऊ शकत नाही. तिथं ईज झालं नाही, रोडा झाला नाही, त्याच्यामुळं आम्ही आल्या नाही.
हे प्लाट मिळून तुम्हाला किती दिवस आहे ते?
आज जवळपास पंधरा ते वीस वर्ष झालं. ते चौऱ्याण्णवला प पलाटिंग पडली आमची.
कोणत्या गावात आहे ते प्लाटिंग?
हा शेकापूर शेकापूर शिवारातच आहे आणि ते आता तसेच राहिलेत.
सगळं
आम्ही जुन्या गा ग- गावीच आहोत. त्यानंतर आम्ही याची शासनाला देखील अर्ज बरेच वेळेस केलो की बाबा आम्हाला ब इथं सुविधा करून द्या पाण्याची, पियाचे पाणी नाही ब तिथं काही न नसल्यामुळं आम्ही अडकून तिथं पडलो. आताही आम्ही आता लोक काय म्हणते की बाबा ते गुत्तेदार काय म्हणते आम्ही रिकामी होतो म्हणून तहसीलदार साहेब दिलेत, पण आम्ही ये यायला तयार आहोत. आमचे पलाट आहेत, दुसरं काय नाही साहेब. आमचे पलाट रिकामी करून द्यावं. आणि ते जे सी बीनं जे खोदकाम चालू आहे त्याचं आम्ही डोक्यावर भरणार आहे. आमच्या गावचे मजूर आहोत आम्ही. आता सध्या उन्हाळ्यात आम्हाला काही काम नाही, दुष्काळ पडल्यामुळं आम्हाला तिथं काम मिळते.
आता नेमकं तुमचं कोणी आता हे महसूल खात्याचा कोणी कर्मचारी आले का तुमच्या?
कोणी आलं नाही साहेब, आणि आलं नाही.
कोणीच आलं नाही साहेब, कोणीच आलं नाही. सरळ ते दादागिरीने एवढं निवेदन देऊन आम्ही उपोषणाला बसूनसुद्धा आमच्याकडे कोणी बघत नाहीत. हो, आणि आम्हाला फक्त अजून धमक्या देत आहेत ते, तू बाहेर निघ इथून, तू बाहेर निघ, तुला बाहेर निघाल्यानंतर तुला कसं करतो बनतात. हे मला माझ्या जीवाला धमकी आहे. अगर माझ्या जीवाला उद्या काही ना बाई झालं तर जे जे जिल्हाधिकारी साहेब आणि तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन हे तिघं माझ्या साक्षी राहतील, माझ्या जीवाला काही झालं तर.
काय नाव आपलं? काय नाव आपलं?
राजेश्वर मोहनराव खांडेकर.
तुमचाही प्लाट आहे का याच्यामध्ये?
हो, तिथंही प्लॉट आहे आमचं.
तुमच्या प्लाटामध्ये बी वाळू पडलेली आहे.
हा, वाळू पडलेली आहे.
तुम्ही ने प्लाट त्या वाळू सांगलं
सांगतो द्यायला ते टाकून आम्हाला न विचारता टाकले, ते वगैरे केले, ख खोदकाम केले ट्रॅक्टरचं वगैरे सगळं करून ते वाळू टाकले तिथं.
एक अंदाजा किती वाळू असेल ते?
भरपूर आता त्याची गिनती नाही आता.
फार मोठे ब ढेगारे पडलेले आहेत.
त्याला काय टेंडर सुटलेलं आहे असं काय तुम्हाला माहित आहे का?
टेंडर आता आम्हाला काय माहीत नाही साहेब, तेच म्हणले
कसं कोण्या पद्धतीनं सूचनेला आहे शासनानं रॉयल्टी पावती ऑनलाईन पावती करा. पावती किती दिलं हे पाच बराची. आज मला सांगा वा वाळू किती आता शेकापूर टेंडरची टोटल किती बराची प पावत्या निघालेत, तर तिथं किती बरात जमा वाळू झाली?
नाही ते साठा करण्यासाठी.
आणि ह्याच्यामध्ये एक बराची पावती चाली, वीस गाड्या रोजच्या बाहेर रिकामी चालेत. पण.